जिल्ह्यात पुढील तीन दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस शक्यता कुलाबा येथील प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्राने वर्तवली आहे. दरम्यान रविवारी अकरा जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. जिल्ह्यात पाच ते सहा मे दरम्यान झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. अकरा मे रोजी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. तसेच बारा व तेरा मे दरम्यान ढगांच्या गडगडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना दक्षता घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. पारा सात अंशांनी घसरला. उन्हाळ्याच्या तडाख्याने हैराण झालेल्या नागरिकांना सध्या काहीसा दिलासा मिळाला आहे. जिल्ह्याचे तापमान आठवड्याभरापूर्वी त्रेचाळीस अंशांपर्यंत गेले होते. त्यामुळे नागरिक उकाड्याने त्रस्त झाले होते. मात्र या आठवड्यात पारा.